नमस्कार, भारत साम्राज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा धर्म समन्वय करता विरळा संत हमप नयना बच्चू कडू. गीता जयंती महोत्सवाला भाविकांची अलोट गर्दी. चांदूर बाजार प्रतिनिधी. वयाच्या 9व्या महिन्यातच अंधत्व आल्यानंतर सुद्धा संपूर्ण जगाचा अभ्यास असणारे गुलाबराव महाराज हे असामान्य आणि अलौकिक संत होते. 20व्या शतकातील संत श्री गुलाबराव महाराज केवळ 34 वर्षे आपले आयुष्य जगले आणि त्यांनी आपल्या 34 वर्षांच्या कारकिर्दीत 134 ग्रंथ लिहिले, जे आजच्या जीवनशैलीत अत्यंत महत्त्वाचे आहे. आजच्या पिढीसाठी उत्तम डोस उदाहरण देखील आहे. परमेश्वराच्या या अवताराने आपल्या जिल्ह्यात जन्म घ्यावा यापेक्षा आपले मोठे भाग्य नाही, असे अमूल्य विचार नयना बच्चू कडू व यांनी व्यक्त केले. संत श्री गुलाबराव महाराज सेवा संस्थान बोराळा यांच्या वतीने आयोजित केले गीता जयंती महोत्सवात गुलाब गौरव कथेच्या माध्यमातून त्या महाराजांच्या कथेबद्दल आपला विचार व्यक्त करत होत्या. 5 डिसेंबर ते 12 डिसेंबर दरम्यान भक्तिधाम चांदूर बाजार येथे गीता जयंती महोत्सव आयोजित करण्यात आला असून दुपारी 2 ते 5 दरम्यान ह.म.प. नयना कडू या गुलाब गौरव कथेच्या माध्यमातून संत गुलाबराव महाराज यांचे अध्यात्म व विज्ञानवादी विचार मांडत होते. हमप नयना कडू यांनी संत गुलाबराव महाराज यांच्यावर PhD केलेली असून गुलाबराव महाराज यांचे जन्मठिकाणापासून तर ज्या ज्या ठिकाणी महाराजांचे वास्तव्य राहिले आहे अशा अनेक राज्यातील त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष संदर्भ त्यांनी घेतलेले आहेत. पुढे त्या म्हणाल्या की आपण कल्पना करू शकणार नाही की एक आंधळी व्यक्ती एवढी पुस्तके लिहू शकतो, तेही वेगवेगळ्या विषयावर, जसे ज्ञान, योग, उपनिषद, ब्रह्मसूत्र, थिओसॉफी शास्त्र, कठीणातले कठीण असे विषय त्यांना समजले. ज्यांचे खूप शिक्षण झाले आणि जे अत्यंत हुशार आहेत त्यांनासुद्धा असे विषय यावर लिखाण केले नसेल. त्यांना शास्त्राचा अभ्यास करण्यास वेळ कधी मिळायचा? संस्कृत भाषेचे ज्ञान त्यांनी कसे मिळविले? त्यांची लिहिण्याची वैदिक पद्धत त्यांनी कशी अवगत केली आहे? हे सर्व आपल्या मनबुद्धीला पडतात जेव्हा त्यांचे जीवनचरित्र आपण वाचतो. गुलाबराव महाराज स्वतःला ज्ञानेश कन्या आणि भगवान श्रीकृष्णाची पत्नी मानायचे. 1901मध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रत्यक्ष अनुग्रह व 1905मध्ये भगवान श्रीकृष्णाला रासलीला अधिकार श्री महाराजांनी प्राप्त केला.
1902 मध्ये ते 21 वर्षाचे होते, तेव्हा त्यांनी डार्विन आणि स्पेन्सरच्या तत्त्वज्ञानावर खंडनमांडन करणारे विचार प्रगट केले, जे आजही आपणास विचार करायला भाग पाडतात. त्यांनी वेगवेगळ्या विषयावर पुस्तके लिहिली. असेच ध्यान, योग आणि भक्ती. त्यांनी मानसायुर्वेद नावाचे पुस्तक लिहिले, ज्यात शास्त्रीयदृष्ट्या आयुर्वेदाची माहिती लिहिली असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. अशाच न्यूज पाहण्यासाठी भारत साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.